आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत.
पद्मावती साडी डेपो. असंख्य साड्यांच्या व्हरायटी, तेही अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्याची खास व्यवस्था. गोल्ड कांजीवरम, मोहिनी कांजीवरम, मधुबाला पैठणी, महाराणी पैठणी, शालू, ब्राकेट शालू, घागरा, डिझायनर साड्या, आहेरांच्या साड्या व सिल्क डिझायर साड्यांच्या लाखो व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: छत्रपती शिवाजी महाराज चौक, गोकुळ हॉटेल समोर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके, लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा superfast.
Red Apple exclusive, M I D C परिसर, Parbhani.
परभणीतल्या वसमत रस्त्यावरील एम I D सीमधील दोन कारखान्यांना महापालिका प्रशासनानं थकीत मालमत्ता करापोटी सील ठोकल्याच्या निषेधार्थ एम I D सीतील सर्व कारखानदारांनी शुक्रवारपासून आपले कारखाने बेमुदत बंद केले आहेत. जिल्हा औद्योगिक विकास संस्थेचे अध्यक्ष विजयराव वरपुडकर, सचिव प्रमोद वाकोडकर, उपाध्यक्ष ओमप्रकाश डागा यांच्या नेतृत्वाखाली संतप्त उद्योजकांनी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे व पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांची भेट घेतली व महापालिकेचे आयुक्त तथा प्रशासक तृप्ती सांडभोर यांच्या आदेशाप्रमाणे महापालिका पथकानं बेकायदेशीररित्या दोन उद्योगांना गुरुवारी रात्री सील ठोकलं. याबद्दल संतप्त भावना व्यक्त करण्यात आल्या. गेल्या वर्षी महापालिकेनं याच पद्धतीनं कारवाईचा प्रयत्न सुरू केला होता. यावर्षी देखील उद्योजकांबरोबर कोणत्याही चर्चेविना हे पाऊल उचललं गेलं. त्यामुळंच उद्योजकांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. वसमत रस्त्यावरील M I D C corner इथं कारखानदारांच्या वतीनं आज उपोषण सुरू करण्यात आलंय. यावेळी अरुण पाटील, अनुप अग्रवाल, लक्ष्मीकांत व्यवहारे, प्रीतम चक्रवार, अनिल फुलवाडकर, सतीश दरगड, जितेंद्र जायलवार, शेख अझर, योगेश पेडगावकर, सुशांत ढालकरी, विष्णू रोडे, शशी लाहोटी, बालाजी मुंडे यासह अन्य उद्योजक सहभागी झाले आहेत.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
महसूल विभागाच्या जिल्हास्तरीय क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धेचं शिवाजी महाविद्यालयाच्या प्रांगणात आयोजन करण्यात आलं असून यामध्ये सकाळी आठ वाजता क्रीडा प्रकाराचं उद्घाटन जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विनय मून, अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे, महापालिका आयुक्त तृप्ती सांडभोर, निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी, जिल्हा पुनर्वसन अधिकारी संतोषी देवकुळे, उपविभागीय अधिकारी संगीता सानप, जीवराज डापकर आणि जिल्ह्यातील सर्व तहसीलदार, नायब तहसीलदार, अधिकारी, कर्मचारी संघटनेचे विविध प्रतिनिधी आदींची उपस्थिती होती. आजच्या स्पर्धांमध्ये शिवाजी महाविद्यालय आणि जिल्हा क्रीडा संकुल इथं धावणे, पोहणे, कॅरम, बुद्धिबळ, throwball, badminton, long tennis, table tennis, kabaddi, kho kho, ring, गोळाफेक, थाळीफेक इत्यादी खेळाचं आयोजन करण्यात आलं होतं.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
इयत्ता बारावी बोर्डाच्या परीक्षा एकवीस फेब्रुवारीपासून सुरू होत असतानाही परभणी जिल्हा शिक्षणाधिकारी यांनी तुघलकी आदेश काढत शिक्षक या प्रवर्गावर अविश्वास व्यक्त केला आहे. नियमबाह्य पद्धतीनं हा आदेश काढून परभणी जिल्ह्यात कॉपी चालतात असा गैरसमज संपूर्ण समाजामध्ये निर्माण होणार आहे. म्हणून या विरोधात परभणी जिल्ह्यातील सर्व शिक्षक संघटनांच्या वतीनं निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकर यांना निवेदन देण्यात आलं असून सदर आदेश रद्द न झाल्यास परीक्षेच्या कामावर बहिष्कार घालण्याचा निर्णय सर्व शिक्षक संघटनांनी व शिक्षकांनी घेतला आहे. बाळासाहेब राखे, यशवंत मकरंद, राजू शिंदे, मामा सुर्वे, विद्या लटपटे यांच्या नेतृत्वात निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी आणि खासदार संजय जाधव यांना याबाबतचं निवेदन देण्यात आलं आहे. नियमबाह्य पद्धतीनं हा आदेश काढून शिक्षक प्रवर्ग जातीवर अविश्वास व्यक्त केला आहे. सर्वेक्षणाचं कार्य शिक्षक आपल्या स्वतःच्या शाळेवर योग्य पद्धतीनं करू शकतो अशा आदेशामुळे शिक्षकाच्या मानसिक खच्चीकरण होत असल्याचं या निवेदनात म्हटलंय.
गुडघेदुखी, मूळव्याध, शुगर, मुतखडा, वात, दमा, ॲलर्जी या सर्व जुनाट आजारांनी त्रस्त झाला? मग आता बालाजी निसर्गोपचार केंद्रात खात्रीशीर उपचार करा. सर्व जुनाट आजारांपासून निसर्ग उपचार आयुर्वेदाद्वारे मुक्ती मिळवा. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, शाखा क्रमांक तीन, स्वामी फोटो स्टुडिओजवळ, पोस्ट ऑफिसच्या बाजूला, जुना पेडगाव रोड, परभणी. संपर्क आयुर्वेद विद्या विशारद डॉक्टर गोविंद कामटे, मोबाईल क्रमांक नव्याण्णव एकवीस एकोणसत्तर दहा शून्य आठ.
राज्यसभा निवडणुकीसाठी काँग्रेस नेते व महाविकास आघाडीचे उमेदवार माजी मंत्री चंद्रकांत हांडोरे यांची बिनविरोध निवड झाल्याबद्दल परभणी जिल्हा भीमशक्ती संघटनेच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून चंद्रकांत हांडोरे यांचं अभिनंदन करण्यात आलं व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरात फटाक्यांची आतिषबाजी करून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. तर महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांचे व आमदारांचे यावेळी आभार मानण्यात आले. भीमशक्तीच्या कार्यकर्त्यांनी आम्ही सर्व ताकदीनं चंद्रकांत हांडोरे यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत अशा घोषणा यावेळी देण्यात आल्या.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
परभणीच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलीस निरीक्षकपदी अशोक घोरबांड यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यांच्या नियुक्तीबद्दल पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांनी पंधरा फेब्रुवारी रोजी आदेश काढले आहेत. शुक्रवारी रात्री अशोक घोरबांड यांनी आपल्या पदाचा पदभार स्वीकारला आहे. अशोक घोरबांड यांनी यापूर्वी परभणी जिल्ह्यात सेवा बजावलेली असून त्यांची कारकीर्द विशेष अशी राहिलेली आहे. यापूर्वी त्यांनी नानलपेठ, कोतवाली, जिंतूर, पूर्णा या पोलीस ठाण्यात उल्लेखनीय कामगिरी केलेली आहे. परभणीहून ते हिंगोली जिल्ह्यात आणि तेथून नांदेड जिल्ह्यात बदलून गेले होते. नांदेडहून पुन्हा त्यांची परभणी जिल्ह्यात बदली झाली असून पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांनी त्यांची नेमणूक स्थानिक गुन्हे शाखेत केली आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
पाथरी रस्त्यावरील R P hospital and research institute या रुग्णालयाचा मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीच्या नामिका सूचीत समावेश करण्यात आला असल्याची माहिती R P hospital and research सेंटरचे अधिष्ठाता डॉक्टर प्रमोद शिंदे यांनी दिली आहे. मुख्यमंत्र्यांच्या सचिवालयातील वैद्यकीय सहायता कक्ष प्रमुख मंगेश चिवटे यांनी या निवडीसंदर्भातील लेखी तपशीलवार पत्र R P hospital and research इन्स्टिट्यूटच्या रुग्णालयाच्या विश्वस्त व संचालकांना तेरा फेब्रुवारी रोजी पाठवले आहे. यामुळं आता रुग्णांना आर पी हॉस्पिटल इथं मुख्यमंत्री सहायता निधीतून उपचार घेता येणार आहेत. रुग्णांनी मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी योजनेचा लाभ घ्यावा असं आवाहन आमदार डॉक्टर राहुल पाटील व अधिष्ठाता डॉक्टर प्रमोद शिंदे यांनी केलं आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
वसमत रस्त्यावरील औद्योगिक वसाहतीत महापालिकेच्या मालमत्ता कर थकीत असलेल्या उद्योजकांना महापालिकेकडून सील करण्यात आलं. ही कारवाई चुकीची असल्याचं सांगत या कारवाईच्या संदर्भात फेरविचार व्हावा अशी मागणी सतरा फेब्रुवारी रोजी औद्योगिक वसाहतीमधील उद्योग पूर्णपणे बंद ठेवून निषेध नोंदवून व्यक्त करण्यात आली आहे. यावेळी उद्योजकांच्या विविध मागण्यांचे निवेदन जिल्हा औद्योगिक विकास संस्थेच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलं आहे. जोपर्यंत उद्योगांना लावलेलं सील काढता येणार नाही तोपर्यंत काम बंद ठेवून आंदोलन सुरू करण्यात येईल असा इशारा देण्यात आला आहे. निवेदनावर विजय वरपुडकर, प्रमोद वाकोडकर, ओमप्रकाश डागा यांच्यासह उद्योजकांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
संत सेवालाल महाराज यांच्या जयंतीनिमित्त विनापरवाना मिरवणूक काढून बेकायदेशीरपणे डीजे लावून जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाचं उल्लंघन केल्याप्रकरणी जिंतूर तालुक्यातल्या कोठा तांडा येथील चार जणांसह संबंधित वाहन चालकाविरुद्ध चारठाणा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसंच अडीच लाख रुपये किमतीचं वाहन व डीजे जप्त केल्याची कारवाई सोळा फेब्रुवारी रोजी करण्यात आली आहे. जिंतूर तालुक्यातील कोठा तांडा इथं ही कारवाई करण्यात आली आहे. या प्रकरणी कोठा तांडा येथील गोविंद राठोड, संतोष चव्हाण, नितीन राठोड, राजाभाऊ राठोड यांच्यासह वाहन चालक कृष्णा सदाशिव वर्णे यांच्या विरोधात गुन्हा नोंदवण्यात आला आहे.
नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
परभणी विधानसभा मतदारसंघाच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त मराठवाड्यात पहिल्यांदाच मुंबई येथील सुप्रसिद्ध वीकेंड लेझर शोचं आयोजन छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळा परिसरात अठरा फेब्रुवारी रोजी रात्री आठ ते बारा या वेळेत करण्यात आलं आहे. या लेझर शोच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मापासून ते राज्याभिषेक सोहळ्यापर्यंतचा संपूर्ण माहिती असलेला जीवनपट लेझर शोच्या माध्यमातून दाखवण्यात येणार आहे. मुंबई येथील प्रसिद्ध वीकेंड लेझरचे संचालक योगेश ठाकूर यांनी यापूर्वी नुकत्याच अयोध्या इथं झालेल्या श्रीराम लल्ला मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठावेळी श्री प्रभू रामचंद्र यांचा जीवनपट लेझर शोच्या माध्यमातून प्रेक्षकांना दाखवला होता.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Selu तालुक्यातल्या वालूर येथील झिरो फाटा इथं आज सतरा फेब्रुवारी रोजी बैलगाड्या, ट्रॅक्टरसह शेकडो आंदोलकांनी रास्ता रोको आंदोलन केलं. सगळे सोयरे अधिसूचनेची अंमलबजावणी करून मराठा समाजाला सरसकट आरक्षण देण्याची मागणी करण्यात आली. यावेळी झिरो फाटा येथील चौफुलीवरून मोरेगाव, राजवाडी, सेलू, बोरी, जिंतूर आणि मानवत रोडकडे जाणाऱ्या वाहनांच्या रांगाच्या रांगा लागल्या होत्या. त्यामुळं सकाळी नऊ वाजेपासून ते बारा वाजेपर्यंत रहदारीस मोठा अडथळा निर्माण झाला होता.
यावेळी यशवंत निकम, रामेश्वर गाडेकर, मुंजाभाऊ जुबडे, योगेश मगर, दादासाहेब गाडेकर, माणिक काजळे, गणेश बोचरे, भारत शिंदे, मुंजा शिंदे, अजय गाडेकर आदींसह शेकडोच्या संख्येनं मराठा बांधव सहभागी झाले होते.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
परभणीच्या श्री शिवाजी अभियांत्रिकी महाविद्यालयात पंधरा फेब्रुवारी रोजी वार्षिक स्नेहसंमेलन युवाबीट दोन हजार चोवीस बक्षीस वितरण कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी संचालक डॉक्टर आत्माराम शिंदे, स्वराजसिंह परिहार, संचालक डॉक्टर आनंद पाथरीकर, प्राचार्य डॉक्टर शाहीर टेकिया, प्राध्यापक सतीश पाईकराव, प्राध्यापक विनोद पवार, प्राध्यापक बी आर शिंदे, प्राध्यापक शेख अक्रम, प्राध्यापक सय्यद हाजी अली, समन्वयक प्राध्यापक वैभव सुरकुटवार, क्रीडाप्रमुख प्राध्यापक बी बी कदम आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अंतर्गत पर्यावरण बचाव मोहिमेअंतर्गत विद्यार्थ्यांनी पॉलिथिन मुक्त भारत या संदर्भात न्यू मॉडर्न इंग्लिश स्कूल इथं विद्यार्थ्यांनी कागदी पिशव्या तयार करून शिक्षकांना दिल्यात. यावेळी प्राचार्य खर्डे, अक्षय शिंदे, राजेश सुतारे, विजय मैफल, सगीर फारुकी, जीवन बोराडे, लता नावाडे, सुभाषिनी रासकटला, संगीता कुटे, अमृता सुवर्णकार, प्रेमा रुगले, प्रणिता बोधले, ऐश्वर्या गिरी, पूजा देसाई, दीपाली तुरकर, स्मिता गणाचार्य आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला subscribe करा. धन्यवाद.